नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांचे. सध्या आज वसई विरारमध्ये आपल्याला डी पी एल म्हणजे दहीहंडी प्रीमियर लीग मोठ्या प्रमाणात पाहायला भेटला. गेले अनेको वर्षापासून माजी आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर यांच्या वतीने चांगल्या प्रमाणे दहीहंडी उत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात येतो, पण यावेळी क्षितिज उत्सव दोन हजार पंचवीस असं नाव दिला गेला. त्या सर्व कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून भारतीय क्रिकेट खेळाडू श्रेयस अय्यर यांचा स्वागत करण्यात आला. त्याचबरोबर बेचाळीस टीमनी ह्या कार्यक्रमात सहभाग घेतला. आज क्वार्टर फायनल राऊंड होता. ह्याचा पुढचा फायनल राऊंड दहा जू दहा ऑगस्टला होणार आहे. ते आपण सगळं पाय बघण्यासारखं असेल. जशा प्रकारे आता वसई विरारमध्ये पण युवकांना चांगली संधी भेटत आहे. माजी आमदार यांनी प्रत्येक वेळी अनोखा कार्यक्रम राबवून युवकांना काहीतरी प्रोत्साहन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करत असतात. पाहत रहा आपली थिंकिंग ऑफ युथ न्यूजची स्पेशल रिपोर्ट.
आपण बघता क्षितिज उत्सव दहीहंडी प्रीमियर दोन हजार पंचवीस हे भव्य दिव्याने साजरी होत आहे. याच्यामध्ये माझा पण संघ आहे आचोळे अभिनय. तर जवळजवळ अ, सोळा ते सतरा जण आम्ही आहेत प्रत्येक विभागातून, ज्यांनी टीम ओनर्स आहेत. आणि हा एक मुलांना म्हणजे आपले जे हिंदू सणाची एक सर्वांना जागृती आणि तसंच एक जे तरुण मुलं आहेत त्यांना एक वेगळा काहीतरी अ, आनंद मिळावा किंवा एक चांगला उत्साह मिळावा या दृष्टिकोनातून आमचे युवा आमदार क्षितिज ठाकूर यांनी पूर्ण अरेंज अरेंजमेंट केलेले आहे आणि त्याला आपले सर्वांनी सपोर्ट केला. आपण बघता की कंटिन्यू एक आठ ते दहा दिवसापासून पूर्ण अ, सगळीकडे ॲड चालू आहे. आणि मला आनंद आहे की अ, पक्षाची लोक सोडून द्या, पण इतर जी मुलं आहेत त्यांनी प्रत्येकाने अ, प्रत्येकाचे स्टेटस बघा तुम्ही, व्हॉट्सअप बघा, इंस्टाग्राम बघा, सगळ्यांनी टाकलेलं आहे. ही एक या कार्यक्रमाची एक प्रसिद्धी आहे. असंच प्रत्येक वर्षी भव्य दिव्याने अ, हा कार्यक्रम साजरा करणार. ठीक आहे, बघ आता आम्हाला एवढ्या वर्ष, आता माझं बावीसवं वर्ष आहे, हॅबिट आहे सर्वांना. मी आज आतापर्यंत कोणालाच फोन किंवा काय केलं नाही, पण एक चार पाच दिवसामध्ये आम्ही आमचं ते होऊन जाणार सर्व कार्यक्रम, कारण टीमवर्क आहे, सर्व कार्यकर्त्यांचा सपोर्ट असल्यामुळे जे सर्व होतो. आता पण आपल्याला इथे बघता तुम्ही, दादा दादांचा हात बडकल बळकट करण्यासाठी जेवढे तरुण आहेत, म्हणजे माझे पालघर जिल्ह्यातील तरुण पण इथे समाजसेवा करण्यासाठी येत आहे. तर हा आनंद आहे की जेव्हा आपण कुठलाही काम घेतो तेव्हा इतर जी मुलं जेव्हा आपल्याला सपोर्ट करतात त्याच्यावरून आपल्याला समजायला पाहिजे की एक आपण चांगल्या पद्धतीने कुठलाही का- कार्यक्रम करतो, याचा जोश जो वाढतो ते त्याच्यामुळेच वाढतो.
I P L सारखाच हा आपल्याकडे हा यावेळेस क्षितिज उत्सव म्हणजे गेल्या वर्षी पण होता, यावर्षी पण आहे. क्षितिज उत्सव दोन हजार पंचवीस असा पूर्ण पालघर जिल्ह्यासाठी मधल्या संघासाठी तो आहे. आपण सगळ्या संघांना आवाहन केलेलं, त्यातले बरेच जवळजवळ पन्नास ते साठ संघ आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपला एक फुलपाडा पॉवर स्टार म्हणून एक संघ आहे, त्यांनी पण सहभाग घेतला. त्यांचं झालेलं आहे. आणि मी त्यांना सगळ्यांना एक शुभेच्छा देतो की बाबा लवकरात लवकर त्यांनी सहा थराचा सात थर लवकरात लवकर दहा ऑगस्टला आपला क्षितिज उत्सव आहे, त्या दहा सात थर लवकरात लवकर लागतील. प्रथम पारितोषिक पाच लाख रुपये यावेळेस ठेवलेला आहे. तुम्ही बघितलं असेल बघा, श्रेयस अय्यरचा कार्यक्रम होते आणि म्हणजे दोन्ही कार्यक्रम श्रेयस अय्यर लावली आणि सगळ्या शुभेच्छा पण दिल्या. असं चांगला कार्यक्रम होता आपल्या वसई तालुक्यामध्ये, अतिशय सुंदर कार्यक्रम होतो. पालघर जिल्ह्यातील खेळाडूंना आज दहीहंडी तुम्ही बघितलं असेल, आपला आपल्या जागतिक दर्जाची मान्यता मिळालेली आहे. असं तुम्ही आपल्या पालघर जिल्ह्यातनं चांगला संघ वरती गेला पाहिजे हीच अपेक्षा करून हा सण होतोय.
क्षितिजोत्सव दोन हजार पंचवीस गेल्या वर्षी क्षितिजोत्सव दोन हजार चोवीस नालासोपारा येथे झालं होतं. यावेळेला त्याच्या नेक्स्ट हे पर्व दुसरं हे आपण इथे आज अनुभवतोय. आज फॉर्टी टू संघ क्वालिफाईंग राऊंडमध्ये आहेत आणि दहा ऑगस्टला फायनल होणार आहे. त्याच्यामध्ये सोळा संघ असणार आहेत. वसई विरार, नालासोपारा, किंबहुना वालीव या विभागातले असे सोळा संघ मालक आणि सतरावा संघ जो आहे तो महिलांचा. आता तुम्ही आपण बघतोय की पाच महिलांचे संघ सुद्धा इथे आहे. साधारणपणे आज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत बारा तासामध्ये या क्षितिजोत्सव दोन हजार पंचवीसचा आपण अनुभव घेत आहोत. याची संपूर्ण संकल्पना आपले घ्यायची आहे. श्रेयस अय्यर हे मुंबईची जी गोविंदा प्रीमियर लीग आहे त्याचा एक त्यांचा एक संघ आहे आणि त्या संघामध्ये आपल्या सोपारा क्वीन्सच्या संघाचा समावेश झालेला आहे आणि त्यांच्या जर्सीच्या उद्घाटनासाठी आज ते इथे आले होते. त्यावेळेला लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, युवा नेते क्षितिज ठाकूर व आमचे सर्व पदाधिकारी त्यावेळेला उपस्थित होते. आज सोळा जे गोविंदा प्रीमियर लीगचे संघ आहेत आणि सतरावा जो संघ आहे तो महिलांचा आहे. असं टोटल सतरा संघांचा क्वालिफिकेशन इथे होणार आहे आणि दहा तारखेला हा अंतिम सोहळा ह्याच ठिकाणी नवीन विवा कॉलेजच्या ह्या प्रांगणामध्ये होणार आहे. फर्स्ट टाइम आपण वसई तालुक्यामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा गोविंदा प्रीमियर लीगचा खेळ अनुभवतोय. त्यामुळे विराट जायंट्स, माझे सहयोगी मित्र विकास पाटील, संदीप पाटील आणि मी स्वतः अशी आमची संघ आहे. त्याचं तुम्ही जर्सी सुद्धा बघू शकतात, विराट जायंट. आणि प्रत्येक संघाला इथे चांगल्या पद्धतीने खेळण्यासाठी वाव दिली जाते. एक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व आपण इथे बघणार तर आता महिलांच्या संघांचा इथे क्वालिफिकेशन चालू आहे. त्याच्या आधी वाडा, वसई, पालघर, डहाणू विविध तालुक्यातून आलेले संघ, नुसतं वसई तालुक्यातूनच नाही तर आपला जो पालघर जिल्ह्यातल्या उर्वरित सात तालुके आहेत त्या तालुक्यातले सुद्धा संघ इथे आलेले होते आणि एक चांगलं आयोजन नियोजन हे गोविंदा पथकांच्या माध्यमातून, यंगस्टर ट्रस्ट असेल किंवा महाराष्ट्र राज्य गोविंदा पथकांचा जे महासंघ आहे तो असेल आणि विविध ज्या सहयोगी संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून इथे होत आहे. मी परत एकदा सर्व मान्यवरांना आणि पत्रकारांचे आभार मानतो. तुम्ही इथे येऊन ह्या कार्यक्रमाला प्रसिद्धी दिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार. धन्यवाद.